30 हजारांची लाच घेताना विद्युत मंडळातील शहर अभियंता लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात. कोल्हापूर इचलकरंजी येथील विद्युत मंडळातील शहर अभियंता प्रशांत ताराचंदजी राठी वय 49, राहणार उपकार रेसिडेन्सी, फ्लॅट नंबर 6, बिग बझार, सांगली रोड, इचलकरंजी, मूळ राहणार धामणगाव, अमरावती याला लाचलुचपत विभागाने तक्रारदाराकडून 30 हजारांची लाच घेताना कारवाई करून ताब्यात घेतले. यातील तक्रारदार हा इलेक्ट्रिक कॉन्ट्रॅक्टर असून ते इलेक्ट्रिक फिटिंगची कामे घेत असतो. तसेच तक्रारदार यांनी इचलकरंजी येथील एका अपार्टमेंटमधील 18 फ्लॅटचे वीज जोडणीचा ठेका संबंधित मालकाकडून घेतला होता. त्यासाठी तक्रारदार यांनी महाराष्ट्र विद्युत विभागाकडे वीज जोडणीकरिता मंजुरी अर्ज आणि लागणारी कागदपत्रे सादर केली होती. सदरचा अर्ज मंजूर होण्यासाठी त्या कार्यालयातील शहर अभियंता प्रशांत राठी यांची भेट घेतली असता त्यांनी तक्रारदाराकडे 18 फ्लॅटचे प्रत्येकी 500 रुपये प्रमाणे 90,000 रुपयांची लाचेची मागणी केली असता तक्रारदाराने लाचलुचपत विभागाकडे तक्रार अर्ज दिला. लाचलुचपत विभागाने तक्रारदाराच्या अर्जाची पडताळणी केली असता प्रशांत राठी यांनी तक्रारदाराकडे लाचेची मागणी केल्याचे स्पष्ट झाले. यात तडजोड करून 30,000 रुपये मागणी केल्याचे निष्पन्न झाले. त्यानुसार लाचलुचपत विभागाने सापळा रचून प्रशांत राठी याला तक्रारदाराकडून 30 हजारांची लाच घेताना रंगेहात पकडून कारवाई केली. त्याच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई लाचलुचपत विभागाच्या पोलीस उपअधीक्षक वैष्णवी पाटील, सहाय्यक पोलीस फौजदार Prakash Bhandare, police head constable Vikas Mane, Sandeep Kashid, Sachin Patil, Uday Patil, चालक गजानन कुराडे, प्रशांत दावणे यांनी केली.